सातारा बसस्थानकाबाहेर आरडाओरड करत दंगा करणाऱ्या तरुणांना हटकवल्याने एका तरुणाने हवालदार दत्ता पवार यांच्या काखेत कोयत्याने वार केले. यामध्ये पवार जखमी झाले असून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली असून नऊ टाके घालण्यात आले आहे. ही धक्कादायक घटना शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. सातारा शहर पोलीस ठाण्यात हवालदार दत्ता पवार हे सातारा बसस्थानकातील चौकीत रात्री ड्युटीवर होते. त्यावेळी बसस्थानकाबाहेरील रिक्षा थांब्याजवळ काही तरुण दारूच्या नशेत आरडाओरड करत असल्याचे त्यांना प्रवाशांनी सांगितले. त्यानंतर ते बाहेर आले. संबंधित तरुणांना त्यांनी हटकवले. त्यानंतर तेथून दंगा करणारे तरुण निघून गेले. हवालदार दत्ता पवार हे पुन्हा दंगा होऊ नये म्हणून काही वेळ बसस्थानकाबाहेरच उभे होते. समोर पंधरा मिनिटांनंतर मोपेड दुचाकीवरून चौघेजण त्या ठिकाणी आले. दत्ता पवार यांना काही कळण्याच्या आतच मोपेडवर अगदी शेवटी बसलेल्या तरुणाने त्यांच्या काखेत कोयत्याने वार केला. यानंतर संबंधित तरुण मोपेडवरून पळून गेले. रक्तबंबाळ अवस्थेतही दत्ता पवार यांनी त्यांचा पाठलाग केला, परंतु संबंधित तरुण सापडले नाहीत. या प्रकारची माहिती समजल्यानंतर पोलीस अधीक्षक समीर शेख, स्थानिक गुन्हे शाखेची टीम तसेच सातारा शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरणाचे पथक त्या ठिकाणी पोहोचले. पोलिसांनी सी सी टी व्हीची तपासणी करून झोपडपट्टीत शोध मोहीम राबविली. त्यावेळी तीन युवक पोलिसांच्या हाती लागले. तिघांनाही ताब्यात घेतले असून त्यांच्यावर खुनाचा प्रयत्नाचा तसेच शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान हवालदार दत्ता पवार यांना साताऱ्यातील एका खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. नऊ टाके घालण्यात आले असून प्रकृती चांगली असल्याचे स्वतः दत्ता पवार यांनी आज रविवारी अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता सांगितले.
बाहेर स्टँडच्या बाहेर रोडवर पोरं दंगा करत आहे ती की मला आत चौकीमध्ये कळलं. त्यानंतर मी त्यांना हाकायला गेलो, हाकललं त्यांना. हाकलल्यानंतर ते गाडीनं टू व्हीलरवर गेले आणि परत गाडी टू व्हीलरनं माघारी आले आणि जाताना माझ्यावर वार केला त्यांनी.